समृद्धी कारखान्याने दूर केली पारड गावातील मुक्या जीवांच्या पाण्याची समस्या. आठवडी बाजारातील जनावरांसाठी सुरू केले मोफत टँकर. घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथे रविवारी आठवडी बाजारात येणाऱ्या शेकडो जनावरांसाठी समृध्दी साखर कारखान्याच्या वतीने स्वखर्चातून पाण्याचे टँकर सुरू करून समृद्धीने व्यापारी पशुपालकांना मोठा दिलासा दिला. या मदतीबद्दल गावकऱ्यांनी तसेच व्यापारी पशुपालकांनी कारखानदारांचे आभार मानले. पारडगाव इथे दर रविवारी मोठ्या जनावरांचा बाजार भरतो. जालना जिल्ह्यासह जिल्हाबाहेरील व्यापारी पशुपालक या बाजारात जनावरांची खरेदी विक्री करण्यासाठी येतात. या ठिकाणी ग्रामपंचायतीकडून जनावरांसाठी पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं होतं, परंतु ग्रामपंचायतीवर प्रशासक असल्याने त्यांनी दुर्लक्ष केले. जनावरांची पाण्याची अडचण बघता समृद्धी कारखान्याच्या वतीने जनावरांसाठी पाण्याचे टँकर सुरू करून ही अडचण दूर केली आहे. आठवडी बाजाराबरोबरच पारड गावासाठी ही समृद्धी कारखाना टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा करत आहे. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष गजानन ढेरे, भास्कर ढेरे, जगन ढेरे, सोपान ढेरे, अर्जुन ढेरे, भारत स्वामी, कृष्णा ढेरे, बाळू ढेरे, सोमनाथ चोरमारे, परमेश्वर ढेरे, बबन आढाव, लाला मामू सय्यद, पत्रकार नजीर कुरेशी, साबेर कुरेशी, अब्दुल रहीम, रियाज मुस्तफा कुरेशी, नितीन नाटकर, शिवाजी वाकोडे, जनार्दन माने, मोईन कुरेशी, हारून कुरेशी, मुस्ताक पटेल, इरफान पटेल यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती.